हॅलो मैत्रिणींनो, नमस्ते सर्वांना. तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसापासून बऱ्याच ताईंची, माझ्या मैत्रिणींची खूप रिक्वेस्ट येत होती कुर्तीचं कटिंग दाखवा. तर फायनली आज आपण कुर्तीचं कटिंग बघणार आहोत. तर मेन म्हणजे इथे मी नुसती कुर्ती आणलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. हे फॅब्रिक मी इथे नाशिकमधून आणलेलं आहे, मी नाशिकमध्येच राहते. तर होलसेल मार्केटमधून मी हे फॅब्रिक आणलेलं आहे, 2.5 मीटर आणलेलं आहे. त्याचा पणा पण थोडासा मोठा आहे आणि त्याच्यानंतर हे थोडंसं सॅटिन शाईन टाईपमध्ये, म्हणजे जास्त शाईन पण नाही आहे, तर सॅटिन टाईपमध्ये इथे मी हे फॅब्रिक त्याचं अस्तर आहे ते आणलेलं आहे. आपलं कॉटनचं अस्तर नाही आणलेलं आहे, कारण याचा कपडा पण थोडंसं असं थोडंसं पातळ आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी थोडंसं चांगल्या क्वालिटीचं अस्तर आणलेलं आहे. 100 रुपये मीटर, म्हणजे अशा 100 रुपयाला 2 मीटर अस्तर आणलेलं आहे मी हे, कारण होलसेलमधून आणलेलं आहे त्याच्यामुळे ते मला स्वस्त पडलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे अस्तर मी 2 मीटर आणलेले आहे. तर 50 रुपये मीटरने मला ते अस्तर दिलेले आहे त्यांनी. त्याच्यानंतर काही ठिकाणी थोडंसं स्वस्त पण भेटतं, परंतु त्याची क्वालिटी थोडीशी अजून डल असते, जसं घेतलं त्या पद्धतीने आपल्याला भेटते. तर मैत्रिणींनो, मेन मुद्दा म्हणजे आता आपण इथे आज आहेत ना, कुर्तीचं मेजरमेंट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये छातीचं मेजरमेंट घेतलं, त्याच्यामध्ये किती लुजिंग ऍड करायचं, कमरेचं मेजरमेंट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये लुजिंग किती ऍड करायचं, लुजिंग ऍड केल्यानंतर चौथा भाग घ्यायचा आहे का लुजिंग न ऍड करता आपल्याला म्हणजे चौथा भाग काढायचा आहे आणि मेजरमेंट टाकायचं आहे. ते कन्फ्युजन तुमचं सर्व ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण drafting जाणून घेणार आहोत, मेजरमेंट जाणून घेणार आहोत आणि किती कशामध्ये तुम्हाला किती लुजिंग ऍड करायचं ते सुद्धा मी इथे सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथे ड्राफ्ट पण करून घेणार आहोत, म्हणजे जसं की मेजरमेंट टाकून घेणार आहोत आपण अस्तरवरती आणि मेन फॅब्रिकवरती. ओके, तर मेन फॅब्रिक म्हणजे माझी कटिंगची पद्धत कशी आहे, मी मेन फॅब्रिकवरती प्रॉपर अशी कटिंग करते आणि अस्तर सुद्धा थोडंसं एक्स्ट्रा कट करत असते. ब्लाऊजचं कसं आहे, आपण ब्लाऊज हे अगदी परफेक्ट कट करतो आणि मेन फॅब्रिक हे आपण जास्त कट करत असतो. तर इथे माझं जे कुर्तीचं वगैरे ड्रेसचं कटिंग करते त्याच्यामध्ये माझं उलट आहे. मेन फॅब्रिक मी अगदी परफेक्ट मापानुसार कट करते आणि जे अस्तर असतं ते थोडंसं वाढीव कट करते. तर ते का कट करते, ज्यावेळेस आपण टीचिंग करणार त्यावेळेस तुम्हाला ते सुद्धा क्लिअर कट म्हणजे सांगितलं जाईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा माझी आयडिया समजेल आणि तुम्हाला सुद्धा जर आयडिया कळाली, त्याच्यामध्ये आवडली तर तुम्ही सुद्धा फॉलो करू शकता, किंवा नाहीतर तुम्ही परफेक्ट असं अस्तर आणि मेन फॅब्रिक कट केलं तरी सुद्धा काही हरकत नाही. तर आता आपण इथे मेजरमेंट जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं मैत्रिणींनो, तुम्ही जर आता नवीन शिकत असतील ड्रेस वगैरे तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, अशी पद्धतीने एक नोटबुक करायची. वन साइड पूर्ण पेज हा म्हणजे असा कोरा पाहिजे आपला आणि एका साईडला लाइनिंग पाहिजे. ओके, तर आपल्याला एका साईडला ही drafting पण करता येईल आणि एका बाजूला म्हणजे आपले जे लिखाण आहे ते सुद्धा करता येईल. तर तुम्हाला अगदी डिटेलमध्ये मी इथे सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा. तर चला इथे आता आपण सर्व मेजरमेंट जाणून घेऊया.
आता मैत्रिणींनो, इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी नोटबुकवरती drafting केलेली आहे आणि त्याच्यावरती ते लिखाण सुद्धा करून ठेवलेले आहे. तर तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने लिखाण करून ठेवायचे आहे. सर्वात मेन म्हणजे कुर्तीमध्ये कोणकोणते मेजरमेंट लागतात ते सर्वात पहिल्यांदा आपण इथे जाणून घेणार आहोत. आता इथे कुर्तीमध्ये तुम्ही कुर्ती पण सांगू शकता, ड्रेस पण सांगू शकता. ओके, सर्वात पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. पूर्ण उंची इथे पूर्ण उंची आपल्याला घ्यायची आहे. आता तुमची पूर्ण उंची जी असेल ती तुम्हाला इथे घ्यायची आहे. तर जवळजवळ इथे लॉंग कुर्ती मी टीच करणार आहे, तर ती आपण घेणार आहोत इथे 48 इंच घेणार आहोत. ओके, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. छातीचं मेजरमेंट घेतल्यानंतर इथे आपल्याला लिहायचं आहे. ओके, छातीचं मेजरमेंट तर अंगावरती येऊन माप घेतल्यानंतर तर इथे माझं 35 आलेलं आहे अंगावरती येऊन माप घेतल्यानंतर. ओके, आता त्याच्यानंतर सीट घेर घ्यायचं आहे आपल्याला. प्रॉपर असं मेजरमेंट आपल्याला इथे घ्यायचं आहे. सीट घेर, कंबर घेर पण घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कंबर उंची पण घ्यायची, ते पण आपण लिहून घेणार आहोत. तर सीट घेर इथे मी घेणार आहे, माझं सीट घेर आहे ते म्हणजे 39 आहे. त्याच्यानंतर इथे मी घेणार आहे कंबर घेर घेणार आहे. छातीनंतर कंबर घेर घेतला तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. सीट घेर लास्टला घ्यायचा आहे आपल्याला. कंबर घेर घेतला, त्याच्यानंतर कंबर उंची घ्यायची आपल्याला, कंबर उंची. त्याच्यानंतर sleeves चं माप येणार आहे आपलं बाही उंची आणि बाही घेर. त्याच्यानंतर मेजरमेंट आपलं येणार आहे ते म्हणजे शोल्डर. शोल्डर येणार आहे, मुंडा घ्यायचा आहे आपल्याला. इथे शोल्डर माझं येते ते 14.5 इंच, मुंडा येते इथे माझं 16 इंच. ओके, आता इथे कंबर उंची इथे माझं कंबर उंची आहे ते म्हणजे 13 इंच आहे. आणि इथे आपल्याला कंबर घेर घ्यायचा आहे. तर कंबर घेर माझा अशा पद्धतीने थोडंसं लूज घेतलेलं आहे मी. तर प्रॉपर असं फिटिंग मध्ये आपण ज्यावेळेस मेजरमेंट घेतो, ड्रेसचं मेजरमेंट घेतो, थोडंसं लुजिंग घ्यायचं, जास्त पण फिटिंग मध्ये घ्यायचं नाहीये. ते 29 घेतलेलं आहे मी, थोडंसं लुजिंग घेतलेलं आहे. प्रॉपर ब्लाऊजचं फिटिंगचं कमरेचं मेजरमेंट घेतलं तर ते माझं 28 येतं, परंतु इथे थोडंसं लुजिंग घेतलेलं आहे म्हणून ते 29 आलेलं आहे. ओके, तर आता आपल्याला इथे काय करायचं, कोणत्या मेजरमेंटमध्ये किती लुजिंग वगैरे ऍड करायचे ते आपल्याला आता इथे जाणून घेणार आहोत आपण.
आता इथे आपण लिहून घेणार आहोत, म्हणजे मेजरमेंट आपल्याला लिहून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण उंचीमध्ये आपल्याला 1.5 इंच मार्जिन ऍड करायची आहे. ओके, याच्यामध्ये लुजिंग घ्यायची नाहीये, मार्जिन आपल्याला लागणार आहे पूर्ण उंचीमध्ये 1.5 इंच. शोल्डरमध्ये अर्धा इंच आपलं दाबलं जाणार आहे आणि खालच्या बाजूला आपलं फोल्डिंगमध्ये 1 इंच जाणार आहे, कारण आपलं फोल्डिंग असणार आहे. ओके, त्याच्यामध्ये आपला अशा पद्धतीने 1 इंच जाणार आहे, म्हणजे 1.5 इंच आपण इथे मार्जिन त्याच्यामध्ये ऍड केलेली आहे. त्याच्यानंतर छातीमध्ये आपल्याला लुजिंग घ्यायचं आता. ओके, लुजिंग लक्षात ठेवा. तर इथे मी प्लस देणार आहे, त्याच्यामध्ये लुजिंग मी 3 इंच ऍड करते. ओके, 3 इंच ऍड केल्यानंतर आपलं इथे मेजरमेंट पूर्ण टोटल पुढे लिहायचं, ते आपण नंतर बघूया. सीट घेर मध्ये आपल्याला इथे घ्यायचंय लुजिंग 1 इंच घ्यायचंय. 1 इंच घेतल्यानंतर नंतर आपण त्याचा चौथा भाग केव्हा काढायचा ते बघणार आहोत. ओके, कंबर घेर घ्यायचं आहे, तर कंबर घेर मध्ये सुद्धा आपल्याला 3 इंचच लुजिंग ऍड करायचंय. छातीमध्ये सेम, कंबर घेर मध्ये सुद्धा सेम घ्यायचंय. त्याच्यानंतर कंबर उंचीमध्ये आपल्याला काय करायचंय, शोल्डर मध्ये आपला अर्धा इंच दाबलं जातं, त्याच्यासाठी इथे आपल्याला अर्धा इंच ऍड करायचंय याच्यामध्ये. जसं की पूर्ण उंचीमध्ये 1.5 इंच ऍड केलं तसं याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला ऍड करून घ्यायचंय. म्हणजे संपूर्ण मेजरमेंट इथे आपलं किती येणार आहे, 13.5 इंच येणार आहे. अर्धा इंच घेतलेलं आहे, 0.5 लिहू शकता तुम्ही इथे. 13.5 इंच आपल्याला घ्यायचंय. ओके, आता पूर्ण बाहीची पूर्ण उंची, जी तुमची बाहीची पूर्ण उंची असेल ती तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी 18 इंच घेणार आहे बाहीची माझी संपूर्ण उंची. त्याच्यानंतर घेर घेणार आहे ते म्हणजे थोडंसं लुजिंग मध्ये 5.5 इंच घेर ठेवणार आहे, चौथा दुसरा भाग आपला. त्याच्यानंतर शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे, दुसरा भाग शोल्डर घ्यायचा आहे ते म्हणजे 7.25 इंच. आणि मुंड्याचा पण आपल्याला दुसरा भाग घ्यायचा आहे ते म्हणजे 8 इंच. ओके, आता इथे आपलं झालंय लुजिंग ऍड केलेले आहे. तर लुजिंग कुठे कुठे आपण ऍड केलेले आहे, छातीमध्ये, त्याच्यानंतर सीट घेरमध्ये आणि कंबर घेरमध्ये, हे 3 जे मेजरमेंट आहेत त्याच्यामध्ये आपण लुजिंग ऍड केलेली. तर ते आपल्याला इथे काय करायचंय, हे बघा मी स्केच पेन दुसरा वापरते. आता 35 आणि 3 किती झालेले आहेत आपले, तर इथे आपलं मेजरमेंट येत आहे 38. बघा अशा पद्धतीने मेजरमेंट आपल्याला इथे लिहायचं आहे 38. त्याच्यानंतर हे 40 येणार आहे सीट घेरचा आणि कंबर घेरचा इथे आपला येणार आहे 32 इंच. आता हे तिघांचं आपल्याला इथे लुजिंग ऍड केल्यानंतर जे आपण काउंटिंग केली त्याचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग काढणे ऍड करून घ्यायचं आपल्याला, लुजिंग जी आहे ती ऍड केल्यानंतर आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. ओके, तुम्ही लिहून घ्या, लुजिंग ऍड करून त्याच्यानंतर जी काउंटिंग येते त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. ओके, तुम्हाला चौथा भाग काढता येत नसेल तर प्रत्येकाकडे मोबाईल अवेलेबल असतात किंवा तुमच्याकडे कॅल्सी असेल तर कॅल्सीचा पण वापर करू शकता तुम्ही. तर इथे मी काय करणार आहे, मोबाईलवरती तुम्हाला इथे चौथा भाग काढून दाखवणार आहे. तर 38 मेजरमेंट इथे आपल्या छातीचं आलंय. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे बघायचं आहे. 38 भागिलेचं चिन्ह असतं ते घ्यायचं आहे आणि चौथा भाग करायचा आहे. बघा 9.5 इंच आलेलं आहे माझं. तर किती घ्यायचं आहे आपल्याला इथे 9.5 इंच, 9.5 अशा पद्धतीने लिहून घेतलेलं आहे मी. आता 40चा आपला सीट घेर आहे, 40चा इथे घ्यायचं आहे आपल्याला, हे कॅन्सल करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने 40 भाग 4 द्यायचे आहे तर 10 इंच येणार आहे. ओके, अशा पद्धतीने 10 इंच इथे लिहून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे आता 32 मध्ये घ्यायचं आहे, 32 भाग 4 द्यायचे आपल्याला, 8 इंच येणार आहे. तर इथे येणार आहे आपला 8 इंच. तर ह्या पद्धतीने मेजरमेंट तुम्हाला इथे घ्यायचं आहे. ओके, आता हे झालं कुर्तीचं कटिंग आपलं इथे क्लिअर झालं, तुम्हाला समजलं असेल. काही शंका असतील तर परत तुम्ही मला विचारू शकता की ताई आम्हाला इथे कळालं नाही. आता मेन मुद्दा म्हणजे आपला सर्वात पहिल्यांदा आपण बघितलं इथे मेजरमेंट कसं घ्यायचं आपल्याला, कोणतं कुर्तीमध्ये कोणतं मेजरमेंट लागतं, त्याच्यानंतर मेजरमेंट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये लुजिंग किती ऍड करायचं. आता इतकं आपण बघून घेतल्यानंतर आपला चौथा भाग पण काढून झाला. चौथा भाग केव्हा काढायचा, लुजिंग घेतल्यानंतर की लुजिंगच्या आधी, हे आपलं कन्फर्म झालं इथे. आता दुसरा मुद्दा म्हणजे असं आहे की प्रत्येक साईजचं जर कुर्तीचं कटिंग असेल तर अशा वेळेस आपल्याला लुजिंग प्रत्येक साईजमध्ये इतकीच ऍड करायची का, हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. ओके, तर मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगते. जर जास्त हेवी जसं की तब्येत वगैरे असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, छातीच्या मेजरमेंटमध्ये तुम्ही 4 इंच ऍड करू शकता लुजिंग, ऑप्शनल म्हणून सांगते. नाही तर जास्त तब्येत नसेल तर तुम्ही 3-3 इंच जे कंपल्सरी आहे तेच तुम्हाला घ्यायचंय. ओके, जास्त पण आपण लुजिंगमध्ये असं कुर्तीच वगैरे घालत नाही, शक्यतो थोडंसं आपण फिटिंग मध्येच घालतो. ओके, तर 3 इंच कंपल्सरी प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला ऍड करायचे. आता मी जे काही कस्टमरचे ड्रेस वगैरे शिवते त्याच्यामध्ये माझा formula हा फिक्स आहे. ज्यावेळेस जास्त म्हणजे तब्येत वगैरे असेल त्यावेळेस 3 ऐवजी मी इथे 4 इंच घेत असते आणि कंबर घेरमध्ये सुद्धा 4 इंच घेत असते आणि सीट घेरमध्ये इथे सुद्धा आपल्याला 2 इंच लुजिंग ऍड करायचे आहे. ओके, कारण सीट घेरमध्ये सुद्धा थोडंसं लुजिंग, सीट घेर कसं आहे जास्त हेवी माप असलं ना तर त्याच्यामध्ये सुद्धा सीट घेरचं मेजरमेंट हे योग्य घेता आलं नाही तर ते चुकतं इथे. ओके, तर ते सुद्धा योग्य घ्यायचं, लुजिंग थोडीशी ऍड करायची, 1 इंचानी वगैरे असं ऍड करायचं आहे शक्यतो. नाही तर मग तुम्हाला वाटत असेल तर नाही तर नाही करायची, शक्यतो तुम्हाला हेच फिक्स मेजरमेंट ठेवायचंय.
तर हे झालं प्रत्येक साईजमध्ये. आता तुम्ही म्हणणार ताई 28 साईजचं मला कुर्ती शिवायची, मग त्यावेळेस सुद्धा मी 3च इंच ऍड करायची का? हो, तरी सुद्धा 3 इंचच ऍड करायची. त्याच्यामध्ये 38 साईज असेल तरी त्याच्यामध्ये हेच लुजिंग ऍड करायचं. फिक्स आपलं लुजिंग करण्याचं जे मेथड आहे, जी पद्धत आहे सेम असणार आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाहीये. ओके, आता हे झालं आपलं इथे क्लिअर झालं आहे. आता आपण घेणार आहोत नोटबुक. तर हे सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहून घ्या. आता इथे मी लिहून दाखवलं, परंतु तुम्ही तुमच्या अक्षरमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुमच्या हाताखालून गेल्यानंतर तुमच्या लक्षात सुद्धा राहील. आता हे मी साईडला ठेवते. तर इथे ही तर मैत्रिणींनो इथे तुम्ही बघू शकता ही माझी नोटबुक आहे. तर ह्या नोटबुकमध्ये drafting केलेली आहे. तर अगदी तुम्हाला झूम करून दाखवते किंवा तुम्ही सुद्धा झूम करून बघू शकता. तर सर्वात पहिल्यांदा आपण drafting जाणून घेणार आहोत नोटबुकमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता सर्वात पहिल्यांदा मी पूर्ण उंची घेतलेली आहे. पूर्ण उंचीमध्ये आपल्याला 1.5 इंच ऍड करायचे. मी जसं की तुम्हाला इथे मेजरमेंटमध्ये सुद्धा समजावून सांगितलेलं आहे, 1.5 इंच ऍड करायचं आहे पूर्ण उंचीमध्ये. ओके, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, पूर्ण उंचीवरती मार्किंग केली की शोल्डरचं मार्किंग करायचंय. शोल्डर आपलं प्रत्येक नेकनुसार ही चेंज होणार आहे. ओके, तर इथे प्रत्येक नेकनुसार म्हणजे बॅक साईडचा तुमचा नेक कितीचा आहे, फ्रंट साईडचा नेक तुमचा कितीचा आहे, त्याच्यावर शोल्डर आपलं हे कमी जास्त होत राहणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे मुंडा घ्यायचा आहे आपल्याला. मुंडा घेतल्यानंतर मुंड्याच्या लाईनवरतीच आपलं छातीचं मेजरमेंट येतं. जे आपण लुजिंग ऍड करून जे मेजरमेंट काउंटिंग केलं होतं आणि त्याचा चौथा भाग घेतला होता, त्याचंच आपण इथे मार्किंग करणार आहोत चौथा भाग. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये छातीमध्ये आपण 2 इंच हे मार्जिन ऍड करणार आहोत. ते झाल्यानंतर आपल्याला शोल्डर पासून तर कंबर उंची घ्यायची सर्वात पहिल्यांदा. तर ही जी लाईन येते ती कंबर घेर पण येणार आहे आणि कंबर उंचीचं पण हे मेजरमेंट एकच लाईन येणार आहे. फक्त कंबर उंची येते आपण वरतीहून मोजून इथपर्यंत घेणार आहोत आणि कंबर घेर असतं ते अशा पद्धतीने आडवं मोजणार आहोत. ही गोष्ट फक्त आपल्याला लक्षात ठेवायची, कंबर उंची उभ्याने मोजायची आणि कंबर घेर अशा पद्धतीने आडवीने टाकायची आपल्याला. ओके, हे घेतल्यानंतर कंबर उंची तुमची जी असेल ती 13 असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच ऍड करायचं, 14 असेल 14 मध्ये अर्धा इंच ऍड करायचं. ओके, 15 पण असू शकते, प्रत्येकाच्या हाईटनुसार कंबर उंची ही कमी जास्त असू शकते. नंतर जी लाईन असते त्याच्यावरतीच आपल्याला कंबर घेर टाकायचं. कंबर उंचीची जी लाईन आपण ड्रॉ करतो त्याच्यावरती कंबर घेर घेतो, त्याचा चौथा भाग, त्याच्यामध्ये पण आपली मार्जिन ही 2 इंच फिक्स असणार आहे. त्याच्यानंतर इथून डायरेक्ट मी 6 इंच 6.5 इंच अशा पद्धतीने हे मेजरमेंट घेत असते. तर याच्यामध्ये इथून घ्यायचा की इथून आपल्याला इथपर्यंत घ्यायचं, तर तुम्हाला कसं सोपं वाटतं त्या पद्धतीने शक्यतो मी कंबर घेर पासूनच इथं उंची घेते सीट घेरसाठी. तर ती किती घ्यायचं प्रत्येक साईज मध्ये ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ओके, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला कट खाली पाहिजे असेल तर ते खाली वाढत जाणार आहे मेजरमेंट, वरती पाहिजे असेल तर ते वरती जाणार आहे. ते मी वन बाय वन प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर इथे आपलं सीट घेरची लाईन आपली ड्रॉ करायची. आता इथून मी कंबर घेर पासून 6 इंचावरतीच मार्किंग केलेलं आहे. ओके, हे बघा इथून हे बांध दाखवलेले आहे, इथून इथपर्यंत हे 6 इंच घेतलंय.
सीट घेरचा चौथा भाग घ्यायचा आपल्याला, प्लस त्याच्यामध्ये 1 इंच ऍड करायचे मार्जिन. इथे 2 इंच घेतला आपण कंबर घेरमध्ये, छातीमध्ये 2 इंच घेतला, त्याच्यानंतर इथे सीट घेरमध्ये आपण फक्त मार्जिन 1 इंच घेतलेली आहे. ओके, तर इथे आपण 1 इंचच फक्त मार्जिन ऍड केलेली आहे. त्याच्यानंतर उंची आपली जिथे एंड होते, मार्जिन सहित उंची जी एंड होते आपली, तिथे आपल्याला हा जो बॉटम असतो खालचा तो तुम्हाला थोडासा सरळ पाहिजे की थोडंसं तिरकस पाहिजे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी डायरेक्ट स्ट्रेट घेतलेले आहे. स्ट्रेट कुर्तीमध्ये जास्त छान वाटतं, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला तिरकस थोडंसं पाहिजे तर हा जो बॉटम असतो एंडिंगचा तो थोडासा वाढवावा लागतो, अर्धा इंच 1 इंच तुमच्या ह्याच्यानुसार. 1 इंचाच्या पुढे तर शक्यतो जाऊच नका. तर शक्यतो मी काय करते, इथे सीट घेर अधिक 1 इंच जितकं मेजरमेंट येणार, आता इथे माझं सीट घेर आणि हे 11 इंच आलं तर इथे मी 11 इंच घेणार आहे इथून इथपर्यंत. हे फिक्स मेजरमेंट इथेच फिक्स घेणार मी, सेम घेणार आहे, त्याच्यामध्ये काही डिफरन्स पडणार नाही. ओके, त्याच्यानंतर मुंड्याचा शेप इथून घ्यायचा असेल तर हे बघा अर्धा इंच इथे कुर्तीमध्ये ब्लाऊजमध्ये आपण इकडे जातो तर कुर्तीमध्ये आपल्याला आतमधून येऊन हा शेप द्यायचा, तो कसा द्यायचा ते आपण परत बघणारच आहोत. आणि नेकची drafting वगैरे इथे मी केलेली नाही, तर ती नेकची drafting आपलं तुमचा गळा किती आहे त्याच्यावर डिपेंड असणार आहे, त्याच्यामुळे नेकचं मार्किंग हे केलेलं नाही, ते आपण बघणारच आहोत. तर हे तुम्हाला ही drafting आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्ही drafting करून घेतली स्वतः तरी चालेल आणि लिखाण सुद्धा करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, तर आपण हे असं आज आपला फर्स्ट पार्ट आहे कुर्तीचा. ओके, आता त्याच्यानंतर आपण इथे बघणार आहोत, हे बघा अशा पद्धतीने मी लिखाण करून ठेवलेले आहे, जे मी तुम्हाला इथे समजावून सांगितलेले आहे तेच इथे लिखाण केलेले आहे. इथे फक्त मेजरमेंट थोडेसे वेगळे असणार आहे. ओके, या पद्धतीने मेजरमेंट थोडेसे वेगळे असणार आहे. मग इथे तुम्ही बघू शकता छाती, कंबर घेर आणि सीट घेर यांच्यामध्ये आपण लुजिंग वगैरे ऍड करून त्याचा चौथा भाग, म्हणजे हे तीन यांचा आपण चौथा भाग घेतलेला आहे. कंबर उंचीमध्ये अर्धा इंच ऍड करून ते मेजरमेंट आपण इथे घेतलेलं आहे. टॉपची उंचीमध्ये टॉपचं जे उंची घेतलेली आहे त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिन ऍड करायची आहे. आणि बाहीचं माप, बाही घेर आणि इथे गळा वगैरे मी इथे घेतलेला आहे. ओके, तर इथे समजलं असेल तुम्हाला, तर हे तुम्हाला सर्व मेजरमेंट इथे लिहून घ्यायचे आहेत. ओके, तर इथपर्यंत आपला समजलं असेल. आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे कुर्तीचं कटिंग दाखवणार आहे, कारण आता हे मेजरमेंट आपण जाणून घेतलेले आहेत. ओके, तर इथे आता आपण काय करणार आहोत, जे अंगावरती बॉडीवरती कशा पद्धतीने ड्रेसचं मेजरमेंट घ्यायचं आहे ते बघूया आपण. ओके, म्हणजे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सगळं समजेल, नाहीतर इथे आपण फक्त मेजरमेंट जाणून घेतले आणि कसं मेजरमेंट घ्यायचं तेच माहिती नसेल तर आपलं ड्रेस kurti कटिंग करून तरी उपयोग तरी काय, म्हणजे तुम्हाला सुद्धा तुमचं मेजरमेंट घेऊन तुम्ही इथे कटिंग करू शकता.
बघा मग मैत्रिणींनो, इथे आता आपण बॉडी मेजरमेंट घेणार आहोत. कुर्तीसाठी कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आधी आपण सर्व drafting वगैरे जाणून घेतलेली, इथे तुम्हाला लिहून सुद्धा घ्यायचं आहे आणि कशा पद्धतीने कोणत्या मेजरमेंटमध्ये लुजिंग ॲड करायचं ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे अंगावरती येऊन तुम्हाला कुर्तीचं मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं आहे, कसं लुजिंग घ्यायचं आहे, टाईट घ्यायचं आहे ते मी तुम्हाला आता व्यवस्थित समजावून सांगणार आहे. ते ह्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा घ्यायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, कुर्तीची उंची घ्यायची. तर उंची घेताना आपलं जे शोल्डर असतं त्याच्या अगदी सेंटरला आपल्याला हे टेप पकडायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सेंटरला पकडल्यानंतर तुम्हाला कुर्ती किती उंचीची पाहिजे, ओके, जसे की 35 असते, 36 असते, 38 असते, 40 असते, 48 असते, 45 असते. लॉंग कुर्ती ही शक्यतो 45च्या पुढे शिवली जाते, जर तुमची थोडीशी हाईट असेल तर त्याच्यापेक्षा सुद्धा जाते. तर इथे मी कुर्तीची उंची थोडीशी जास्त घेतलेली आहे, ओके. तर जसं की 45 48 अशा पद्धतीने लॉंग कुर्ती शक्यतो लॉंगच छान दिसते. तर लॉंग कुर्तीचं उंची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उंची घेऊ शकता. फक्त टेप पकडायचं तुम्हाला अशा पद्धतीने. टेप पकडल्यानंतर छातीचं जे निपल पॉईंट आहे त्याच्या सरळ आपल्याला खालीपर्यंत टेप पकडायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुर्तीचं म्हणजे ड्रेस असेल काही पण असू द्या, त्याची उंची तुम्हाला ह्या पद्धतीने मोजून घ्यायची. ते घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर छातीचं मेजरमेंट घेताना तुम्हाला टेप अशा पद्धतीने पकडायचं आहे. आपलं जे छातीचं मेजरमेंट असतं हे बघा, थोडंसं लुजिंगमध्ये घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता टेप मी कशा पद्धतीने पकडलेला आहे. थोडंसं अगदी खाली पण येऊ द्यायचं नाही, असं इथून टेप पकडायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट नाही घ्यायचं, तर थोडंसं वरती येऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मेजरमेंट इथे घ्यायचं आहे. थोडंसं लुजिंगमध्ये ठेवायचं आहे तुम्हाला. हे बघा, इथे मी थोडंसं लुजिंग ठेवलं आहे, 3 बोटं असं माझं अंतर आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लुजिंग, कारण कुर्तीचं हे लुजिंगमध्येच असतं. तर ह्या पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट मोजायचं आहे. अगदी आपल्या छातीचं जे निपल पॉईंट असतात तिथून टेप व्यवस्थित पकडायचं आहे आणि तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं आहे छातीचं. ते घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मेन पॉईंट म्हणजे कंबर उंची. हे मेजरमेंट आपल्या कुर्तीमध्ये येतं, ते आपल्या ब्लाऊजमध्ये येत नाही. तर कंबर उंची आपल्याला सेम त्याच पद्धतीने आपण उंचीसाठी जिथे आपण टेप पकडला होता सेंटरमध्ये तिथेच पकडायचं आहे अगदी. आणि तुम्हाला इथे काय करायचं आहे, अगदी छातीच्या खालच्या बाजूला तुम्हाला नाही घ्यायचं आहे, तर थोडंसं हे बघा अशा पद्धतीने टेप पकडायचं आहे. कंबर उंची तुमचं जिथवर कंबर उंचीचा एंड होतो तिथपर्यंत तुम्हाला ही उंची घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने 13 घेतलं आहे, कारण फिटिंग आपला ड्रेस कुठे असतो ह्या ठिकाणीच असतो, बरोबर. तर ह्या ठिकाणी आपली कंबर उंची येते, तर कंबर उंची अशा पद्धतीने घ्यायची आहे आणि ती एंड करायची. आणि जिथे आपली कंबर उंची एंड झाली, तुमचं जे मेजरमेंट येत असेल कंबर उंचीचा 13.5, 13 इंच, 14 इंच, ते तुम्ही इथे घेऊ शकता. आणि नंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, कमरेचं जिथे आपली कंबर उंची एंड झाली तिथेच आपल्याला कंबर घेर घ्यायचं आहे, सेम तिथंच. हे बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी इथे घेतलेलं आहे. तर माझं कंबर घेर मी इथे तुमचं जे येत असेल ते तुम्हाला इथे घ्यायचं आहे. मी 29 साईज घेतलेलं आहे. तर तुम्हाला किती हवं असेल म्हणजे तुमचं किती आहे ते तुम्हाला इथे कंबर घेर घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 3 इंच ॲड करायचं आहे. ओके, हे मेजरमेंट झालं. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. कुर्तीचं मेजरमेंट घेणं जास्त अवघड नसतं, अगदी सोपं राहतं. तर आपल्याला इथे शोल्डर घ्यायचं असेल त्यावेळेस तुम्हाला टेप अशा पद्धतीने पकडायचं आहे. फुल शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता 14.5 इंच माझं हे शोल्डर आलेलं आहे. जे आपले हड्डे असते आणि उतार लागतो त्याच्या वरच्या बाजूने थोडंसं घ्यायचं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट आपलं असं मेजरमेंट आलेलं आहे, म्हणजे येतं. ओके, कुर्तीसाठी तर फुल शोल्डर आपल्याला टेप अशा पद्धतीने पकडायचं आहे. डायरेक्ट असं मानेच्या इथून पण पकडायचं नाही. ओके, तर ह्या टाईपमध्ये आपल्याला पकडायचं आहे. त्याच्यानंतर मुंडा राऊंड घ्यायचा आहे आपल्याला. तर मुंडा राऊंड घेताना तुम्ही, आता मी स्वतःचं मेजरमेंट घेते आहे त्याच्यामुळे तुम्हाला इथे माझं स्वतःचंच दाखवते आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कस्टमरचं सुद्धा घेत असतील तर ह्या पद्धतीने मोजायचं आहे. तर मी इथे 16 इंच माझं मुंडा राऊंड आहे ते अगदी परफेक्ट येतं आहे. हे बघा, जिथे आपला शोल्डर एंड होतो तिथून आपला मुंडा राऊंड चालू होतो, तर तिथून आपल्याला हे मुंडा राऊंड मोजून घ्यायचं आहे. तर 16 इंच, 17 इंच, कोणाचं 16.5 पण येऊ शकतं, म्हणजे प्रत्येकाचं मापानुसार हे चेंजेस असणार आहे. पण अशा पद्धतीने तुम्हाला मुंडा राऊंड मोजून घ्यायचे. शोल्डरचं माप ह्या पद्धतीने घ्यायचे, कंबर उंची इथपर्यंत घ्यायची आपल्याला. तुमचं आता हाईटनुसार कंबर उंचीमध्ये पण चेंज होतं, ते मी तुम्हाला आधी पण सांगितलं आणि आतासुद्धा सांगते. आणि तिथूनच कंबर घेर घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर मेन पॉईंट म्हणजे आपलं सीट घेर येतं. आता सीट घेरचं मेजरमेंट आपल्याला कसं घ्यायचं आहे, तर आपलं जे सीट असतं त्याच्यावरती येऊन घ्यायचं आहे. आता सीट घेरचं मेजरमेंट घेताना मेन पॉईंट म्हणजे याच्यामध्ये काय असतं, तुम्हाला कट कुठे हवा आहे, जे कुर्ती असते तुमचा कट हा आता हे रेडीमेड कुर्ती आहे. ओके, तर ज्यावेळेस कस्टमर असेल त्यांना विचारून घ्यायचं तुम्हाला कट नक्की कुठे पाहिजे. ओके, तर कट शक्यतो विचारून नाही. आता याचा कट आहे तो थोडासा खाली आहे, तर थोडासा मी वरती घेत असते नेहमी. तर कटसुद्धा मोजून घ्यायचं आहे, तर हे विसरायचं नाही आहे तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्ही शोल्डरपासून टेप पकडू शकता आणि कटचं मेजरमेंट तुम्ही या पद्धतीने मोजून घेऊ शकता. हे बघा, अगदी आपली हे बघा अशा पद्धतीने टेप पकडायचं आहे आणि कस्टमरला सांगून ते म्हणजे घ्यायचं आहे. जिथे कट एंड होईल तिथे सेट घेर आपलं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सीट घेरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर माझं सीट घेर हे 39 अगदी परफेक्ट येत आहे. आता सीट घेर मोजताना तुम्ही ह्या पद्धतीने मोजू शकता. टेप मी कशा पद्धतीने राऊंडमध्ये घेतलेला आहे, थोडंसं लूज ठेवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही सीट घेरचं मेजरमेंट इथून घेऊ शकता. जिथे कट आपला एंड होतो तिथेच घ्यायचं आहे. कधी कधी एखाद्याचा कट खूप वरती असते म्हणून आपण इथून डायरेक्ट सीट घेरचं मेजरमेंट नाही घेऊ शकत. ओके, तर ते आपल्याला खालच्या बाजूने इथून मी जसं घेते त्याच पद्धतीने तुम्हाला सीट घेरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने सीट घेरचं आपलं हे प्रॉपर असं मेजरमेंट झालेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही लॉंग स्लीव शिवत असतील तर स्लीवचं मेजरमेंट तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, ते जसं आपण ब्लाऊजमध्ये घेतो त्याच पद्धतीने घ्यायचं आहे इथे. ओके, हे बघा अशा पद्धतीने मेजरमेंट 16, 17, 18 वगैरे अशा पद्धतीने आपण जी आपली कुर्तीची लॉंग sleeves असते ती आपण घेत असतो. तर मी इथे जास्त उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर घेरसुद्धा आपली जिथे उंची एंड होते तिथे आपल्याला मोजून घ्यायची ह्या पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर आता जे मी मेजरमेंट कुर्तीचं दाखवणार आहे ते स्वतःच्याच मेजरमेंटचं दाखवणार आहे. तर इथे मी फॉर एक्झाम्पलसाठी तुम्हाला जे मेजरमेंट दाखवलेले आहे, तुमचं कोणतं पण मेजरमेंट येऊ शकतो, त्याच्यामध्ये कसं ॲड करायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे अशा पद्धतीने आज आपण कुर्तीचं मेजरमेंट कसं घ्यायचं, त्याच्यामध्ये लुजिंग कशी ॲड करायची, त्याच्यानंतर drafting कशी करायची ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. अंगावरती माप कसं घ्यायचं इथपर्यंत आपलं सगळं इथे क्लिअर झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट म्हणजे व्हिडिओमध्ये बघणार आहोत कुर्तीची प्रॉपर कटिंग. कटिंग करताना कोणत्या मेथड वापरायच्या आहेत ते सर्व डिटेलमध्ये सांगितलं जाईल. एकाच व्हिडिओमध्ये जास्त कन्फ्युजन होईल. तर नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे तो म्हणजे आपला इथे कुर्ती कटिंगचा येणार आहे. ओके, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.